नमस्कार मित्रांनो, 16 ते 17 मार्चला महाराष्ट्रात पाऊस पडणार आहे याचा असा अंदाज स्कायमेटने वर्तवला आहे. तर पाहूया परिपूर्ण रिपोर्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, 16 आणि 17 मार्चला विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. तर राज्यातील बहुतांश भागात कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम आहे. त्यामुळे दिवसा उन्हाचे चटके तीव्र होत आहेत. या प्रामुख्याने मराठवाडा आणि विदर्भात कमाल तापमानामध्ये मोठी वाढ झाली आहे. मध्य महाराष्ट्रातही तापमान अधिक असल्याने हवेत उकाडा जाणवत आहे. दरम्यान येत्या काही दिवसात मराठवाडा आणि विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. तर मराठवाडा विदर्भात मात्र राज्याच्या तुलनेत सर्वाधिक कमाल तापमान नोंदवले जात आहे. या ठिकाणी बहुतांश भागातील किमान तापमान 39 अंशावर पोहोचले आहे व परभणी व नांदेडमध्ये 39 अंशापुढे कमाल तापमान आहे. विदर्भात अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ आदी ठिकाणी कमाल तापमान 39 अंशाच्या पुढे गेलेले आहे. तर सरासरी हे तापमान 2 ते 3 अंशांनी अधिक आहे. तर दरम्यान 16 आणि 17 मार्चला विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.